चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून वरोरा भद्रावतीच्या आमदार प्रतिभा धानोरकर, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष विनायक बांगडे, प्रकाश देवतळे, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिनेश चोखारे यांच्यासह आठ जणांनी रीतसर अर्ज करून उमेदवारी मागितली आहे. त्यामुळे आगामी काळात लोकसभेच्या उमेदवारीवरून काँग्रेस पक्षात चांगली चुरस होणार आहे. दरम्यान कुणबी आणि तेली समाजाच्या उमेदवारांचाही समावेश आहे. प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दहा जानेवारीपर्यंत चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागितले होते. चंद्रपूर जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष तथा राजुराचे आमदार सुभाष धोटे यांच्याकडे आमदार प्रतिभा धानोरकर, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष विनायक बांगडे, बल्लारपूरचे माजी नगराध्यक्ष दिलीप माकोडे, युवक काँग्रेसचे अध्यक्ष शंतनू धोटे, चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिनेश चोखारे तथा शिवा राव यांनी उमेदवारीसाठी अर्ज केले आहेत. तर चंद्रपूर जिल्हा शहर काँग्रेस समितीचे अध्यक्ष रामू तिवारी यांच्याकडे काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश देवतळे आणि वरोरा येथील डॉक्टर हेमंत खापणे यांनी उमेदवारीसाठी अर्ज दिले आहेत. विशेष म्हणजे काँग्रेसचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या मृत्यूनंतर चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघ मागील सात महिन्यांपासून पोरका आहे. या मतदारसंघावर काँग्रेस पक्षाकडून दिवंगत खासदार धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांनीच प्रथम दावा केला आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडून एकूण आठ इच्छुक उमेदवारांचे अर्ज जिल्हाध्यक्षांकडे आले असले तरी आमदार धानोरकर यांचा दावा प्रबळ मानला जात आहे.